Why to trade or invest in share market? सगळ्यात पहिलं रिझन आहे no credit, all cash transactions. बाकीच्या बिझनेस बरोबर आपल्याला स्टॉक मार्केटला जॉईन करून बघायचं आता सध्या. ओके, बाकीच्या बिझनेसपेक्षा स्टॉक मार्केटचा बिझनेस कशा प्रकारे लुक्रेटिव्ह आहे, कशा प्रकारे चांगला आहे आणि बाकीचे बिझनेस सोडून स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला का बरं इन्व्हेस्टमेंट करायचे आणि का बरं ट्रेडिंग करायचे, त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला बघायचं आहे की स्टॉक मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचं क्रेडिट नाही आहे, सगळे ट्रान्झॅक्शन जे कसे आहेत ते कॅश ट्रान्झॅक्शन्स आहेत. दुसरं रिझन आहे hundred percent transparency, everyone gets a same rate. Okay, जर टी सी एसचा शेअर तुम्हाला बाय करायचा आहे किंवा रिलायन्सचा शेअर बाय करायचा आहे आणि त्या शेअरची प्राइस आहे दीड हजार रुपये, ओके, आणि लेट से मी बाबा माझ्याकडे दहाच हजार रुपये आहेत, तर मी जास्तीत जास्त मी एका शेअरमध्ये एकच शेअर आता हा दीड हजार रुपयांचा विकत घेऊ शकतो, कारण बाकीचे पैसे मला बाकीच्या शेअर्समध्ये टाकायचे आहेत. मग मी एक शेअर जर बाय केला तर हा मला किती रुपयांना भेटेल? दीड हजाराला भेटेल. सपोजली जर एखाद्या हेज फंडनं, म्हणजे एखाद्या मोठ्या इन्स्टिट्यूशन्सनं किंवा म्युच्युअल फंडनं किंवा एच एन आयनं, जो हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल आहे, ज्याच्याकडे प्रचंड मोठा पैसा आहे, पाच दहा करोड रुपये तो घेऊन बसलेला आहे, अशा लोकांनी जर शेअर्स बाय करायला सुरुवात केली तर ते काय म्हणतील की बाबा मला let say at least fifty thousand shares buy करायचे आहेत, बरोबर. मग आपल्या बिझनेसमध्ये कसं होतं बघा, मी पहिल्यांदा ज्यावेळी शर्टची ऑर्डर दिलेली त्यावेळी पाचशे शर्टची ऑर्डर दिलेली होती आणि मला एक शर्ट पडलेला होता दोनशे रुपयांना. पण दुसरा कोणीतरी बंदा आला आणि तो म्हटला की मला दीड हजार शर्टची ऑर्डर द्यायची आहे, तर त्याला दोनशे रुपयाला शर्ट भेटेल काय? नाही. स्वस्त बसेल की महाग बसेल? स्वस्त बसेल. लेट से तो म्हणतोय की वन ट्वेंटी फाय रुपीजला तुम्हाला एक शर्ट बसेल, है ना. म्हणजे बाकीच्या बिझनेसमध्ये कसं होतं, तुम्ही बल्कमध्ये जर डील दिलीत, ओके, तर तुम्हाला स्वस्त बसतं आणि तुम्ही जर मोठी डील नाही दिली तर तुम्हाला थोडंसं ती गोष्ट महागात बसते. म्हणजे ये बडा ऑर्डर दे रहा है तो इसको सस्ता दे दो और ये छोटा ऑर्डर दे रहा है इसको चुना लगा दो, अशी गोष्ट झाली. <laughs> बरोबर आहे. मग ही गोष्ट जी आहे ना ती शेअर मार्केटमध्ये होत नाही. तुम्ही जर एक शेअरचं बाईंग करताय तरी सुद्धा तुम्हाला दीड हजार रुपयांचाच भाव भेटतोय. तुम्ही पन्नास हजार शेअर्स बाय करताय, पन्नास हजार रुपयांचे नाही, पन्नास हजार शेअर्स बाय करताय, इन that case also तुम्हाला दीड हजार रुपयांचाच भाव भेटेल. You can exit easily from this business. This is another one reason. So ह्या बिझनेसमधून तुम्ही इझिली एक्झिट करू शकता, बाहेर पडू शकता. सपोजली तुम्हाला आत्ता वाटलं की बॉस माझी इन्व्हेस्टमेंट चांगली व्यवस्थित झालेली आहे, मला इथून पुढे आता शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट नाही करायची, सव्वा नऊ वाजू द्या, मी माझा लॅपटॉप ओपन करणार, एक्झिट ऑल ह्या बटनवर क्लिक दाब करणार, एका सेकंदात माझे सगळेच्या सगळे शेअर्स इन्व्हेस्टमेंट्स वगैरे जे असतील ते एका सेकंदात एक्झिट होऊन जातील. दुसऱ्या दिवशी माझ्या बँक अकाउंटवर पैसे येतील, मी त्या पैशांबरोबर माझा नवीन बिझनेस स्टार्ट करू शकतो किंवा मला जे काय करायचं ते करू शकतो. ओके, बाकीच्या बिझनेसमध्ये अशी एक्झिट आहे का तुम्हाला?
आपण आता गारमेंटच्या बिझनेसचं एक्झाम्पल घेतलेलं होतं. माझा एक बिझनेस आहे गारमेंटचा, let's say me shirt sale करतोय. आता त्या शर्टची इन्व्हेंटरी आहे, पॅन्टची इन्व्हेंटरी आहे, बरोबर. माझ्या हाताखाली चार जण काम सुद्धा करतायत एम्प्लॉईज, बरोबर. मला जर त्या बिझनेसमधून एक्झिट घ्यायचे तर मला काय करावं लागेल? सगळ्यात पहिली गोष्ट माझे इन्व्हेंटरी जे स्टॉक जो आहे तो बाहेर काढावा लागेल. दुसरी गोष्ट माझी आता त्यासाठी सेल लावावा लागेल. मग कधी कधी जर सेल होत नसेल तर ज्या कॉस्टला मी शर्ट्स घेतलेले आहेत त्या कॉस्टला सुद्धा काढून टाकेन मी, है ना, की बॉस जितकी इन्व्हेस्टमेंट माझी लागली होती तेवढे तरी पैसे मिळू देत ॲटलिस्ट, है ना. तिथं मी गाळा घेतल्यानंतर let's say माझं फर्निचर तिथं तयार केलेलं होतं, ओके, लाईट्स लावलेले होते, ए सी लावलेला होता, फॅन लावलेला होता, ती कॉस्ट माझी तिथं अडकून पडलेली आहे. ह्याच्या पुढची गोष्ट, एक एथिकल डायलेमा सुद्धा इथे येतो की बॉस माझ्या हाताखाली चार लोक काम करतायत, त्या चार लोकांचं घर घरात पोट भरतंय लोकांचं, है ना. मी जर बिझनेस बंद केला तर हे काय करतील, हा सुद्धा एथिकल डायलेमा आहे. सो ह्या केसमध्ये बाकीच्या बिझनेसमधनं तुम्हाला एक्झिट घेणं थोडंसं अवघड होऊन जातं. शेअर मार्केटमधून एक्झिट घेणं तितकं अवघड नाही आहे. Just one click and out of this business. Is that very much clear? Okay, त्यामुळं हा बिझनेस जो आहे ल्युक्रेटिव्ह आहे बाकीच्या बिझनेसपेक्षा. त्यानंतर ह्याची एक्सपान्शन कॉस्ट जी आहे ती नील आहे. एक्सपान्शन कॉस्ट बाकीच्या बिझनेसमध्ये काय लागणार? Let's say माझा हा क्लास आहे, मला हा क्लास ठाण्याला सुद्धा ओपन करा, आपली ठाण्यामध्ये नवीन ब्रांच सुरू झालेली आहे ना, ठाण्याला ते सेंटर ओपन करायचं होतं, तिथं मला रेंटवर घ्यावं लागलं ते, बरोबर. त्या सेंटरमध्ये चेअर्स टाकाव्या लागल्या, त्या सेंटरमध्ये बोर्ड लावावा लागला, है ना. आता रिसेंटली तिथं आपण एक टी व्ही सुद्धा नवीन आणलेला आहे, असंच अशाच प्रकारे फोर केचा टी व्ही आणलेला आहे, त्याचं स्टँड आणलेला आहे, तिथे एसीज लावलेले आहेत, बरोबर. माझा माझा पॉईंट काय की तिथं इन्व्हेस्टमेंट आपण करून ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर मी क्लास घ्यायला सुरुवात करणार, त्याच्यानंतर माझी इन्व्हेस्टमेंट तिथनं निघणार. बाकीच्या बिझनेसमध्ये एक्सपान्शन करायचं असेल तर तुम्हाला एक स्पेसिफिक कॉस्ट लागते, ती कॉस्ट तुम्हाला तिथे द्यावीच लागते. शेअर मार्केटमध्ये तुम्ही ट्रेड करताय आणि इन्व्हेस्टमेंट करताय तर ही गोष्ट तुम्हाला नाही करावी लागत. त्यानंतर next one is passive income. Next reason. Okay, there are two types of incomes. Okay, पहिला आहे तो असतो ऍक्टिव्ह इन्कम आणि दुसरा आहे तो असतो पॅसिव्ह इन्कम. नाव ऍक्टिव्ह इन्कम म्हणजे काय की तुम्ही जॉब करताय, तुम्ही तिथे टाइम देताय, तुम्ही तिथे एनर्जी देताय, बरोबर. त्यानंतर तुम्ही बिझनेस करताय एखादा, let's say आता माझा हा क्लासेसचा बिझनेस आहे माझा, राईट, तर हा ऍक्टिव्ह इन्कम आहे माझा. Why is this so? I have to stand here, I have to show my face, I have to perform, after that I will get money from my students, बरोबर आहे. हा ऍक्टिव्ह बिझनेस आहे माझा. मी जर इथं शिकवणं बंद केलं तर माझा बिझनेस चालेल का? नाही चालणार, राईट. पॅसिव्ह इन्कम जे आहेत ना, तुम्ही at a single point of time seven ठिकाणी जाऊन गोष्टी नाही करू शकत. त्यामुळे तुम्हाला सिस्टम्स अशा ठरवून द्यायच्यात की तुम्ही तिथं जरी जरी उभे नसाल तरी सिस्टम तुमच्यासाठी काम करेल आणि तुम्ही पॅसिव्हली अर्न करताय. Okay, this is what it is. Share market तुम्हाला passive investment sorry passive earning करण्याचा चान्स देतात. तुम्ही मोटाभाईच्या कंपनीमध्ये पैसे टाकलेले आहेत रिलायन्समध्ये, ओके, आणि तुम्ही रात्री झोपलेला आहात, मोटाभाई आणि मोटाभाईची टीम तुमची इन्व्हेस्टमेंट वाढण्यासाठी दिवस रात्र काम करते.
ओके, दुसऱ्या दिवशी तुम्ही उठलात, मार्केट गॅपअप ओपन झालं, मोठी कॅन्डल पहिली ग्रीन कॅन्डल म्हणली, तुम्हाला गॅपअप सुद्धा फायदा होतोय आणि मोठ्या पहिल्या ग्रीन कॅन्डलचा सुद्धा फायदा होतो. ओके, सो अशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट जे आहेत ना ते तुमच्यासाठी पॅसिव्हली काम करतात. Getting my point? System आणि leverage. Now what do mean by leverage? Leverage हा शब्द जो आहे हा लिव्हर ह्या शब्दापासून आलेला आहे. मग लिव्हर काय आहे? लिव्हर म्हणजे आपला लिव्हर नाही, ओके, आपल्या शरीरात असतो तो लिव्हर नाही. लिव्हर म्हणजे काय, तर तुम्ही काही लोक बघितले असतील बघा, ट्रक चालवतात, ओके, किंवा डुगडुग वगैरे चालवतात. त्यांच्या गाडीमध्ये जर चाक पंक्चर झालं तर ते चाक चेंज करण्यासाठी काय लावला जातो? तो जॅक जॅक लावला जातो. त्या जॅकला फिरवण्यासाठी जो सळे असते ना त्याला लिव्हर असं म्हटलं जातं. ओके, म्हणजे होतं काय, तुम्ही जॅक तो हाताने फिरवू शकाल का? नाही फिरवू शकत. पण ज्यावेळी तुम्ही ती सळई लावता, तो लिव्हर लावता आणि ओढता असं, त्यावेळी तो ऑटोमॅटिकली वर जातो. म्हणजे हा लेव्हरेज जो आहे ना, हा लिव्हर जो आहे ना, ह्या शब्दापासून लेव्हरेज आलाय. जुन्या काळामध्ये स्त्रिया पाणी आणायला जायच्या हंडा घेऊन आणि त्या वेलमध्ये आतमध्ये उतरायच्या, विहिरीमध्ये, हा पाणी भरायच्या आणि तशाच वर यायच्या. आता हे खूप इंटेन्सिव्ह काम होतं, लेबरस काम होतं, हा ना. त्याच्यानंतर काय आले, पुली झाल्या बघा, ओके, रहाट आले, रहाट सुद्धा. आता तिथं पाणी खाली जायची गरज आहे का? नाही, पाणी डिरेक्टली वर येत आहे. म्हणजे रहाट आल्यानंतर आणि पुली आल्यानंतर लेव्हरेजचं काम केलंय त्यांनी. त्याच्यानंतर काय झालं की हँडपंप्स आले, बरोबर. फक्त ते रहाट ओढायची सुद्धा गरज नाही, फक्त हँडपंप. आमच्या गावात त्याला हापशी म्हणतात. हा हापशी म्हणतात ना, बरोबर आहे, तुमच्या इकडे सुद्धा. हा, म्हणजे हापशीमध्ये हापसलं की पाणी येते बाहेर. म्हणजे हे लेव्हरेज आहे आणखीन, म्हणजे थोडंसं काम आणि मोठा रिझल्ट. आणि आता लेव्हरेज तर इतकं झालेलं आहे की आपण आपल्या घरामध्ये फक्त एक बटन दाबतो, मोटर चालू होते आणि पाणी आपल्याला पाहिजे तितकं मुबलक पाणी आपल्या घरात येतं. म्हणजे लेव्हरेज किती मोठं झालं बघा, बरोबर. ओके, सो पॅसिव्ह इन्कम जो आहे तो शेअर मार्केटमध्ये तुमचा बनतो आणि तो लेव्हरेजनं बनतो. Passive income is the most important thing which you can earn from stock market. Passive income नंतर work from anywhere. This is also another reason why you have to trade or invest in share market. You can work from anywhere. तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट आहे, तुमच्याकडे सिस्टम तुम्ही ऑलरेडी ठरवून दिलेली आहे and you can work from anywhere. बाकीच्या बिझनेसमध्ये आणि बाकीच्या जॉब्समध्ये अशी गोष्ट होत नाही. Alright, no labour laws, no E S I, no P F, no government डिपार्टमेंटचा interference. Okay, this is also another one reason. त्यानंतर no marketing and advertisement cost. Nobody can judge your income unless and until you are telling so. Okay, माझे कितीतरी असे मित्र आहेत की त्या मित्राच्या म्हणजे स्वतःच्या सख्ख्या बायकोला माहित नाही की माझ्या नवऱ्याचा पोर्टफोलिओ करोडमध्ये आहे म्हणून. <laughs>